मनोज जरांगे यांचा रात्रीचा मुक्काम शिवनेरीत होता, मात्र मनोज जरांगे आज सकाळपर्यंत शिवनेरीत पोहोचू शकले नाहीत. मनोज जरांगे यांचे टार्गेट आहे आज रात्रीपर्यंत मुंबईत जायचं, मात्र मनोज जरांगे यांचे आयोजन करते व जे जे नियोजन करतायत त्या सगळ्यांचंच नियोजन कोलमडलेलं आहे. मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की तीन कोटी मराठा हे मुंबईला येणार, मात्र सरकारने हलक्यात घेतलं. गणपती उत्सवाच्या काळात कोण या माणसासोबत येणार, कोण या माणसाच्या मागे तीन कोटी लोक यायला बसलेत. दोन वर्षापासून आंदोलन सुरू आहे, तारीख पे तारीख सुरू आहे, भूलतापा सुरू आहेत, उपोषण सुरू आहे. जरांगेंच्या मागे यावेळी एवढा मोठा समाज उभा राहणार नाही आणि आपला वेळ वाया घालवणार नाही असा सरकारचा अंदाज असावा. आता सगळे अंदाज फोल ठरलेत. किती गाड्या आहेत सरकारला माहिती आहे या आंदोलना पाठीमागे? ना जरांगे पाटलांना या आयोजनकर्त्याचं काही माहित नाही, किती लोक येतात ना सरकारला माहित नाही, जरांगे पाटलांना माहित, किती खर्च होतोय याचा सुद्धा सरकारला अंदाज नाही ना Jarange Patil यांना अंदाज नाही. एक नकारात्मक विचार पसरवला जातोय की पैसे देऊन लोक आणले जातात. आता पाहिलं तर काही ताकदीनं किलोमीटरच्या किलोमीटर लांब अशा रांगाच रांगा लागलेल्या आहेत. ना ऊन ना वारा ना पाऊस, काहीच पाहिलं जात नाही. इतके पैसे देऊन कोण निष्ठावंत तुम्हाला एवढ्या आंदोलनासाठी भेटणार आहेत? अहिल्यानगरचंच उदाहरण घेतलं तर अहिल्यानगरच्या निफ्टी चौकात रात्री पावणे एक वाजता जरांगे पाटलांचा ताफा आला आणि जोरदार असे स्वागत करण्यात आले. जेसीबी, हार आणि फुलांची उधळण, हजारो मराठे जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी. रात्रीच्या एक वाजता या गर्दीतच समजत होते की जरांगे या नावाने किती मोठं वादळ तयार केलंय. सरकार कामाला लागलंय. आता सरकारच्या सिस्टीमची सगळी हतबलता आपल्याला दिसून येते. या सरकारला रोखण्यासाठी नाही तर सरकारला आता या जरांगे पाटलांना मॅनेज करण्यासाठी कसरत करावी लागणार. जे आमदार मागच्या मराठा आंदोलनाच्या वेळी खुलेपणाने बाहेर येत नव्हते ते आमदार मनोज जरांगे पाटलांना खुलेपणाने समर्थन देत आहेत. आमदाराचा त्यांच्या शहरातून मनोज जरांगे जाणार असतील तेथे जागोजाग आपल्या मतदारसंघात चलो मुंबईचा फलक लावून आम्ही Jarange Patil यांच्या सोबत आहोत, मुद्द्याला पाठिंबा देत आहोत. तर काही आमदार आणि खासदारांनी जाहीर सुद्धा स्टेटमेंट दिलेली आहेत. कोणते आमदार आणि कोणते खासदार ते थोडक्यात पाहूया. सुरुवातीला जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी पाठिंबा दिलाय. संगम संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांनी पाठिंबा दिला आहे. मंत्री शंभूराजे देसाई यांनी पाठिंबा दिला आहे. आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. बीडचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे व मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जे जे कोणी विरोध करतील त्याला आपण पूर्ण उरतो असेही गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी बोलून दाखवलंय. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. घनसावंगीचे माजी आमदार राजेश टोपे यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनीही आंदोलनाला पाठिंबा दिलाय. नगर शहराचे आमदार संग्राम भाऊ जगताप यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. नगर शहरामध्ये मनोज जरांगे येणार याची माहिती संग्राम जगताप यांना होती. चलो मुंबईचे नारे देणारे अनेक फलक हे नगर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळके यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. ते एक मराठा समाजा समाजाचे ते आमदार आहेत. संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देखील पंचवीस हजार गाड्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठवल्या असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे त्यांनी सुद्धा. त्याचसोबत तिथलेच आमदार कैलास पाटील यांनी देखील मनोज Jarange Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा व मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी आमदार कैलास पाटील यांनी बोलून दाखवलंय. तर एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक खुल्या पद्धतीने समोर आलेले पहिले आमदार म्हणजे तानाजी सावंत यांनी देखील मनोज Jarange Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितले की मनोज जरांगे हे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे. मनोज जरांगे यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. ते फडणवीस यांच्या आईवर बोलले तर त्यांनी माफी देखील मागितली आहे. ते त्यांच्या ग्रामीण भाषेत बोलले आहेत असं सांगून शंभूराजे देसाई यांनी मनोज जरांगे यांचीच बाजू घेतल्याचं दिसून आलंय. जवळपास पंधरा आमदार आणि खासदार मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बाहेर आले आहेत. तालुका जिल्हा जसं जसं सोडतात तसा तसा जरांगे सोबतचा माणूस वाढत चालला आहे. ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता हा मराठा समाज मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहे. आता असं म्हटलं जातं की याच आंदोलनाला विरोध करण्यासाठी ओबीसी विरोध करतील का हा मोठा प्रश्न आहे. या अगोदर छगन भुजबळांनी देखील विरोध केला होता. त्यावेळी लोकसभा व विधानसभा निवडणुकी होत्या, मात्र आता छगन भुजबळांचा कुठेही विरोध होताना दिसत नाहीये. तसं पाहिलं तर मनोज जरांगे यांचे आंदोलन ओबीसी समाजाच्या विरोधात मुळीच नाही. आता तुम्ही सांगा, एका रात्रीत तुम्ही सरकार बनवू शकता? एका रात्रीत तुम्ही सरकार उलटून टाकू शकता? सगळीकडून तुमचं सरकार टिकून दाखवू शकता? साम दाम दंड भेद तुम्ही वापरू शकता, तर ते साम दाम दंड भेद तुम्ही जरांगेंच्या आंदोलनाला न्याय देण्यासाठी वापरू शकता. आता सरकार म्हणतंय पाच हजार लोकच फक्त आंदोलनाला जाऊ शकतात, पण हजारो लोक अगोदरच आझाद मैदानावरती जाऊन बसलेत. आता जर का काही आडकाठी भूमिका सरकारने घेतली तर आंदोलन चिघळण्याची दाट शक्यता आहे. मुंबईमध्ये जे मराठा आमदारांचे बंगले आहेत ते मराठा समाजाला खुले करावेत अशा सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल होत आहेत. मंत्री यांची कार्यालये मराठा समाजासाठी खुली करावीत. सरकारने तर फक्त एका दिवसाची परवानगी दिली आहे व मनोज Jarange Patil तर आपल्या मतावरती ठाम आहेत. तुम्ही बैठका जरांगेंना रोखण्यासाठी घेऊ नका, तर मराठ्यांना आरक्षणासाठी जरूर बैठका घ्या. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मनोज Jarange Patil बोलत असले तरी आजही मराठा समाजात असा एक गट आहे की तो गट म्हणतोय की देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं आहे, ते सर्वोच्च न्यायालयात टिकून दाखवलंय. ते शरद पवार देखील देऊ शकले नाहीत वा उद्धव ठाकरे सुद्धा देऊ शकले नाहीत, असा एक मराठा समाजातील गट बोलून दाखवत आहे. काही करा पण जरांगेंच्या मागणीला यश द्या. आपला काही बांधाला बांध नाही. तुर्तास आपण इथंच थांबूया. पाहत राहा MAJHA INDIA NEWS. जय महाराष्ट्र.